नवापूर शहरातील मुख्य रस्त्यावर असलेले स्वर्गीय माणिकराव दादा गावित संकुल हे गेल्या 20 ते 22 वर्षापासून सुरू असून आजपर्यंत कोणतीही डागडुजी करण्यात आलेली नसल्याने व्यापारी वर्गाने म्हटले आहे. त्यात पायऱ्या व संरक्षण ग्रिल जीर्ण झालेले छत, या पावसाळ्यात पाणी गळते. छतामधून लोखंडी सळई बाहेर डोकावत आहे. कधी जीर्ण छत पडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. नवापूर नगरपालिकेचे अधिकारी यांनी व्यापाऱ्यांची दुकाने टाळेबंदी करण्यात येत असल्याने दुकानदारांचा जीव कासावीस होत आहे. नवापूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मूलभूत सोयी उपलब्ध न केल्याने दुकानात येणाऱ्या ग्राहकांची अनास्था होत आहे. तसेच शॉपिंग सेंटरात लेडीज टेलर, मेन्स टेलर, केस कर्तनालय, नाश्त्यांची हॉटेल, राष्ट्रीयकृत बँकेचे मिनी बँक, मोबाईल शॉप्स व रिपेअरिंग दुकाने यात महिला, पुरुष ग्राहक तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या शौचालयाची निकड पाहता दुरावस्था आहे. तसेच गटारे कायमस्वरूपी उघड्यावर असतात, त्यामुळे अत्यंत तीव्र स्वरूपाची दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. अगोदरच सोयी सुविधा उपलब्ध नाहीत, त्यात महिला शौचालय नाहीत. व्यापाऱ्यांची आर्थिक बाजू न पाहता सरसकट दुकाने टाळेबंद करीत आहे. कोणत्याही प्रकारे नोटीस न देता व काही ऐकून न घेता वसुलीसाठी तगादा लावत असल्याचे व्यापारी सांगतात. Satpuda Express News, Navapur. मुख्य संचालक सुनील गावित.
नवापूर तालुक्यातील गांधी पुतळा परिसरामध्ये माणिकराव गावित व्यापारी संकुलांमध्ये नगरपालिकेने जे करवसुली अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. व्यापारी संकुलामध्ये कोणत्याही प्रकारची सोय नाही, संडास नाही, मुतारी नाही, अत्यंत दुर्गंधी पसरलेली आहे व नगरपालिकेची जी गटर लाईन आहे ती देखील उघडी आहे. त्या पद्धतीने नागरिकांचं व व्यापारी संकुलांमध्ये दुकानदारांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नगरपालिका कोणत्याही प्रकारची सहकार्य करत नाही व जी थकबाकी आहे ते अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार करून लोकांना त्रास देऊन वसुली चालू आहे त्यांची.
नोटीस नाही ना कुछ नाही,
आणि कोणत्याही प्रकारची नोटीस देत नाही ते व येतात, करवसुली करतात व लोकांचे दुकाने सील करत आहे. जे चालू धंदे आहे ते डायरेक्ट लोकांचे धंदे बंद करून ते दुकाने सील करण्यात येत आहे. अत्यंत पद्धतीने मनमानी कारभार करत आहे. लोकांचे लाखो रुपये बाकी आहे, तिथं कोणत्याही प्रकारची त्याच्या हे चालत नाही व गरीब लोकांना अत्यंत पद्धतीने खराब पद्धतीने ते त्रास देत आहे व्यावसायिकांना.
आज नगरपालिकाचे कर्मचारी वसुली करण्यासाठी माणिकराव व्यापारी संकुलन शॉपिंगमध्ये आले सकाळी आणि त्यांचं आरारावी भाषाने दुकानदारांबरोबर आरारावी भाषा बोलायला चालू केलं आणि जी व्यापारी संकुलांच्या मागे एवढी गंदगी आहे, गटर उघडी आहे, वास मारत आहे. त्या शॉपिंगमध्ये महिलांचा मुतरडी नाही, संडास नाही, पुरुषांसाठी संडास नाही, मुतरडी नाही. उघड्यामध्ये लोक येतात आणि लघवी करतात आणि सर्व शॉपिंगमध्ये नगरपालिकाने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जेव्हा उघराणी जेव्हा वसुलीसाठी येऊन ते दादागिरीने वसुली करण्यासाठी दादागिरी करतात, आरारावी भाषा बोलतात. आणि आमचं दुकानदारांचं एकच म्हणणं आहे, आम्ही भाडा भरायला तयार आहोत, पण तुम्ही तसं फॅसिलिटी द्या, साफसफाई ठेवा. आम्ही ऑफिसात किंवा दुकानात बसतो, एवढा वास मारतो, एक तास बसू शकत नाही. सामान्य माणसं दुकानात येत नाही, ऑफिसात येत नाही. सामान्य माणसांना एवढा त्रास, तो दुकानदारांना रात्रंदिवस आणि उघड्यामध्ये सगळं तर आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही भाडं घेतात तशी आम्हाला सवलत द्या, फॅसिलिटी द्या आणि साफसफाई तुम्ही ठेवा. हीच आमचं एक प्रशासनाला, नगरपालिकाला म्हणणं आहे.